मी आज एक अशा trailer बद्दल बोलणार आहे की मला खरंच त्याबद्दल बोलायला सुद्धा लाज वाटते. अक्षरशः सांगतो की हा trailer, हा चित्रपट आपल्या महाराष्ट्रात बनला आहे आणि हा चित्रपट त्याच सोकॉल्ड मावळ्यांनी बनवला आहे जे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून घेत मिरवत असतात. आता व्हिडिओ बनवायला मला थोडा उशीरच झाला आहे, पण तुम्हाला सर्वांना कळालंच असेल की मी कुठल्या चित्रपटाच्या trailer बद्दल बोलतोय. बरोबर, मी Khalid Ka Shivaji या trailer बद्दल बोलतोय. मला स्वतःलाच वाईट वाटतं या चित्रपटाचं नाव घ्यायला सुद्धा, पण आज मला या चित्रपटाच्या trailer बद्दल बोलावं लागतंय. तर trailer द्वारे या बोलभांड लोकांना आपण एक्सपोज करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण आता खरंच गरज आहे, आता खरंच गरज आहे बोलण्याची. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रवींद्र आणि आपण सगळं पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर trailer मध्ये आपल्याला दिसतं त्यानुसार खालिद नावाचा एक लहान का मुलगा असतो ज्याच्या मनात खूप सारे प्रश्न असतात. ठीक आहे, मान्य. तर तो असतो मुस्लिम आणि मुस्लिम म्हटल्यानंतर द्वेष कसा दाखवायचा, तर ह्या प्रकारे. मला एक गोष्ट कळत नाही, काय विचार करून मेकर्सने ठरवलं की हा चित्रपट बनवायचा. trailer मध्ये काही गोष्टी अशा दाखवल्या आहेत की त्या बघितल्यानंतर कुठल्याही मराठी माणसाला ना इतका प्रचंड राग येईल. त्यातल्याच दोन तीन गोष्टींना मी पुराव्यानिशी उलगडून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहिल्या गोष्टीपासून सुरुवात करूया. trailer मध्ये पहिली गोष्ट खटकलेली ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि अकरा त्यांचे बॉडीगार्ड होते. हा किती मोठा propegenda आहे. बरं जाऊ दे, तुम्ही ते मोठे साहित्य वगैरे चेक करू नका. तुम्ही स्वतः गुगलला जरी विचारलं असताना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते का आणि अकरा त्यांचे बॉडीगार्ड होते का, त्याने तुम्हाला उत्तर दिलं असतं. मी तर तुम्हाला म्हणतही नाही की तुम्ही मागचं साहित्य उकरून काढा आणि त्यात शोधा, त्यातले पॉईंट काढा. जाऊ द्या. मी एक निनाद बेडेकर म्हणून आहेत जे चांगले इतिहास तज्ज्ञ आहेत, त्यांची एक क्लिप लावणार आहे. तेवढी क्लिप आवर्जून म्हणजे आवर्जून बघा. मध्ये ते महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते का याबद्दल बोलतायत.
मला खूप लोक विचारतात आणि आता तर त्याला फारच ऊत आलाय म्हणून मी सांगतो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे तीस टक्के मुसलमान लोक होते. म्हटलं शिवाजी महाराजांनी सैन्याची जातवार शिरगणतीन मोजदात केली होती का? आधार कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांना? म्हटलं असं काही आहे का कुठे एकदा बा? कसली मोजदात आणि कसलं काय कुठे? म्हटलं मी तुम्हाला एक दहा नावं सांगतो, अकरावं नाव तुम्ही मला सांगा सगळ्या. की शिवाजी राजांच्याकडं हा ही मदारी मेहतर ही जी कॅरेक्टर आहे ना, ही फिक्टिशियस कॅरेक्टर आहे, खोटी कॅरेक्टर आहे. कुठल्याही बखरीत सुद्धा मदारीचा उल्लेख नाही आहे, कुठल्याही बखरीत नाही. निदान बखरीत तरी असायला पाहिजे कुठंतरी. कागदपत्र तर जाऊच देत. एक सातारला अलीकडं कागद मिळाला, त्याच्यात ते आलेलं आहे. पण तो कागद बनावट आहे हे कुणीही सांगेल सगळ्या. गंमत अशी असते की एकाला उत्पन्न दिलं की ते रेन्यू करावं लागतं, दुंबाला करावा लागतो. शिवाजीराजे वारला की नंतर संभाजीराजांचं पत्र पाहिजे, संभाजीराजे गेले तर शाहू महाराजांचं पत्र पाहिजे, मग राजाराम महाराजांचं, कुणाचं तरी पाहिजे ना एक तरी पत्र. नक्कल सरकारात नक्कल करून ठेवलेली असते, तिथेही नक्कल नाही कुठे.
त्यामुळं मदारी बिदारी वगैरे असं काही पात्र नव्हतं त्या सगळ्या, कुठेही नव्हतं. सिद्धी हिलाल एक होता, पण हा खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता, विकत घेतलेला गुलाम होता. त्यामुळे तो तिथंच होता. तो आणखी त्याचा मुलगा, त्याचं नाव सिद्धी याह्या. असे एक काही जर का सोडले की जे इथलेच लोक आहेत. शिवाजी राजांच्या पत्रात तुम्ही जर का वाक्य वाचले तर कायम येतोय की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो असं लिहिलंय त्याच्यात. अस्सल पत्र आहेत, मी काढून दाखवेन. असं शिवाजी महाराज व्यंकोजीला लिहित आहेत की तुर्क फौजेत ठेविली याने जय कैसा मिळतो. ते स्वतः शिवाजीराजे फौजेत हे असं ठेवतील का कधी त्याच्यात? आश्चर्य आहे सगळ्या ह्याच्यात की आमची लढत कुणाशी, या तुर्कांशी कायम चालत आलेली आहे. कपट बलाने त्या देशात आले आहेत. माझी तलवार सदैव उगारलेली आहे, हे कायम सांगत आलेले आहेत. शिवाजी महाराजांचाच तो उपदेश आहे सगळ्या ह्याच्यात. आणि तो जो आहे तो धर्म जागृती, धर्माचं पुनरुत्थान हे त्यांनी जे काही केलं, तुर्क फौजात ठेवले आणि जय काय. तुम्ही पत्र काढून बघा, अस्सल पत्र किती जण वाचतात देव जाणे, मला माहीत नाही ते.
बघितलं म्हणजे एक साधी गोष्ट, एक साधा छोटासा अभ्याससुद्धा करावा वाटला नाही या लोकांना. किती वाईट गोष्ट आहे. चला दुसऱ्या पॉईंटकडे वळूया. दुसरा पॉईंट trailer मध्ये असा दाखवला आहे की महाराजांनी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली. का का बांधतील महाराज मस्जिद? तुम्हाला इतिहास माहिती आहे? ठीक आहे, तुम्ही परत मी म्हणतो तुम्ही पुस्तकं चालू नका, तुम्ही फक्त गुगलला विचारलं असतं ना की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली होती का, त्याचं उत्तर काय येईल ना जाणून घ्यायची एक छोटी तसबीज सुद्धा करावी वाटली नाही. ठीक आहे, मी तुमच्यासाठी ते काम करतो. मी एक स्क्रीनशॉट इथे लावतो आणि त्या स्क्रीनशॉटमध्ये बघा काय उत्तर आलं आहे. आणि मी म्हणतो ना की तुम्ही हा पॉज करा आणि पॉज करून ते पूर्ण वाचा, त्यामध्ये जे काही बोललं आहे ना ते स्पष्ट तुम्हाला कळेल. तिसरी खटकलेली गोष्ट म्हणजे यात एक डायलॉग आहे, यात एक संवाद आहे ज्यामध्ये असं बोललं जातं की सच्चा राजा वही होता है जो दुनिया का मजहब मानता है. का दुनिया का मजहब मानताय? कुठल्या मजहबबद्दल बोलताय तुम्ही? आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे दाखले द्यावे लागतील का? तुम्ही चित्रपट बनवताय, तुम्हाला साधी गोष्ट कळत नाही आणि का मानावेत? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना किती वाचले, किती अभ्यास केलाय तुम्ही चित्रपट बनवण्यापूर्वी? तुम्ही स्वतःला तरी विचारा ना की एक स्वतःला मावळा म्हणता ना तुम्ही, स्वतःला मावळा म्हटल्यानंतर पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाईट साईड गोष्टी आणि इतका मोठा propegenda करताय, त्यात अजून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला माहिती नाही की ते कसे होते, त्यांचे विचार काय होते. एवढ्या एवढ्याशा लहान पोराला जरी विचारला ना तो तुम्हाला डिटेलमध्ये उत्तर देईल. आणि तुम्ही किती तुम्ही मंद आहात का हो जरा? तुम्ही काय म्हणून हा चित्रपट बनवण्याचा प्रयत्न करताय ना, खरंच तुम मला कळत नाही. आता तुमचे propegenda मोठ्या लोकांवर चालत नाही म्हणून तुम्ही लहान पोरांना हाती घेऊन तुम्ही हे सगळं पसरवण्याचा प्रयत्न करताय. एक लहान पोराला मध्यस्थानी दाखवून तुम्ही जे विचार त्याच्यावरती थोपून ते लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करताय. खऱ्या अर्थाने याला ना पराकोटीचा निलाजरेपणा म्हणतात. मला प्रश्न पडला की छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडासुद्धा अपमान झाल्यानंतर जी लोकं महाराष्ट्र पेटवायची ती लोकं आता कुठे आहेत?
आता कुठे ती लोकं? अक्षरशः टायटलमध्ये महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय, पण या लोकांना बिलकुल जाग नाही. कुठे गेले, कुठे गेले ते लोकं? का दिसत नाही आहेत? का त्यांना असं वाटत नाही की आता खरंच बोललं पाहिजे? महाराजांबद्दल धादांत खोट्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि जाणून बुजून केला जातोय. मी खरं सांगतो, मी जात धर्म या सगळ्या गोष्टी काय असतं ना की चित्रपटाचा रिव्ह्यू करताना त्या कलाकाराचा जात काय, त्या कलाकाराचा धर्म काय, ते किंवा त्या कलाकाराची मानसिकता काय, तो विचार कशा प्रकारे करतो, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी रिव्ह्यू करत असतो. पण या लोकांनी आज मला या गोष्टींबद्दल बोलायला भाग पाडले. ट्रेलरमध्ये आपल्याला एक सीन दिसतो जिथे इतिहास हा शब्द बरोबर लिहिला जात नाही, तर त्यावरती तो शिक्षक त्या खालिदला सांगतो की इतिहास हा शब्द नीट लिही. तो खालिद वरतून त्या शिक्षकांना सांगतो की वेलांटी बदलली तर इतिहास थोडी बदलणार आहे. तुम्ही जे करताय ना ते इतिहास बदलण्याचंच काम आहे. तुम्ही जे चित्रपटाद्वारे करताय ते इतिहास बदलण्याचंच काम करताय. एक वेलांटीचं काय घेऊन बसलाय? एवढ्या एवढ्याशा लहान मुलांच्या मनात जर तुम्ही आतापासून या गोष्टी भरवायला लागलात तर ते कसा विचार करतील, कसं ते प्रेरणा घेतील महाराजांकडून, काय काय सांगताय, काय सांगण्याचा प्रयत्न करताय. थोडी तरी डोका आहे ना, थोडीशी अक्कल वापरायची असती ना. कसं आहे ना मित्रांनो, बोलायला खूप काही आहे आणि बोलत राहिलो ना तर रात्र जाईल, पण फक्त चित्रपट येईपर्यंत थांबतोय बस. चित्रपट ज्या दिवशी येईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने धिंगाणा होणार, खरंच धिंगाणा होणार. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की सांगायला सुद्धा लाज वाटते मला की हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. तुमचा स्वाभिमान कुठे विकून खाल्लाय तुम्ही, काय केलंय माहिती नाही. म्हणजे खरं तर ना लाज वाटते म्हणताना की आठ तारखेला हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित सुद्धा होणार आहे, खरंच लाज वाटते. तर मित्रांनो, हा होता माझा Khalid Ka Shivaji या चित्रपटाच्या trailer चा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही बोललो त्याबद्दल जर तुम्ही सहमत असाल तर मित्रांनो माझी विनंती की या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सुद्धा व्यक्त व्हायला सुरुवात करा, कारण जेवढं बोलाल तेवढं या लोकांपर्यंत गोष्टी पोचतील. आणि जाता जाता एक गोष्ट सांगेल की जिथे कुठे असाल ना तिथून बोलायला शिका. या गोष्टींचा जेवढा विरोध आपण करू तेवढा आपल्यासाठी चांगलं राहणार आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या येणार अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.